सिडकोने देवस्थानच्या संस्थांना नाममात्र दरात भूखंड दिले आहे. त्याचप्रमाणे उलवे नोडमध्ये अटल सेतूजवळ छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आणि शिवसृष्टी उभारण्यासाठी भूखंड न दिल्यास सिडको आणि आमदारांच्या घरावर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी गुरुवारी उलवे नोड येथे दिला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती गव्हाण यांच्या वतीने उलवे नोड येथे भव्य शिवजयंती उत्सव संपन्न झाला. त्यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर बोलत होते. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपल्या भाषणात पुढे बोलताना म्हटले की, महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी अप्रतिम त्याग केला, त्यामुळे शिवरायांची जयंती साजरी करणे आपले कर्तव्य आहे. उलवे नोडमध्ये महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि शिवसृष्टी उभारण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा उभारणी आणि सुशोभीकरण समितीची दोन हजार अठरामध्ये स्थापना करण्यात आली आणि त्या अनुषंगाने छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी गेली अनेक वर्षे पाठपुरावा करूनही सिडको या पवित्र कार्यासाठी भूखंड देत नाही. उलट या समाज उपयोगी भूखंडासाठी सिडको पाच कोटी रुपये आपल्याकडून मागत आहे. त्यामुळे सिडकोच्या या भूमिकेचा धिक्कार व्यक्त करत आहे. सरकार सहानुभूतीशीर आहे, पण सिडकोचे अधिकारी हे झारीतले शुक्राचार्य आहेत. तिरुपती मंदिरासाठी एक रुपये दराने जागा दिली गेली आहे, पण आपल्याकडून मात्र पैशांची मागणी केली जात आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे कार्य अत्यंत पवित्र असून कोणत्याही अडथळ्यापासून ते रोखले जाऊ नये, हा महाराष्ट्राचा आणि संपूर्ण देशाचा गौरव आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत भूखंड मिळाला नाही तर सिडको त्याचबरोबर आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांच्या घरावर मोर्चा काढू, असे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी नमूद केले.
एक्क्याऐंशी साली नाव्यामध्ये इसार कंपनी आली, त्याच्या गाड्या जायला लागलं, कामगार तिथे भरती व्हायला लागली. पण त्यावेळेला स्थानिक माणसाला त्याच्यात ओ एन जी सीमध्ये आणि तिथे जा नोकऱ्या मिळत नव्हत्या. आणि म्हणून मग मोर्चे काढले, आंदोलकांनी रस्ता तोडला. हे नावाला जायचा रस्ता आहे ना, तो रस्तासुद्धा तोडला त्यावेळेला. आणि मग त्यांना जाग आली. रस्त्यावरनं यायचे जायचे बंद झाले ओ एन जी सीचे लोक आणि माझगावचे लोक. ते मुंबईवरनं भाऊच्या धक्क्यावरनं बोटीत बसून तिथं कामाला यायला लागले. मग आपला मोर्चा तिथं नाव्याला सुद्धा गेला. म्हणजे अशा प्रकारे भगत साहेबांनी एकदा डोक्यात घेतलं, दिबा पाटील डोक्यात घेतलं तर ते कधी अर्धवट त्यांनी काम ठेवलेलं नाही. एक्क्याऐंशीचं आंदोलन, चौऱ्याऐंशी आंदोलन सर्वांनी पाहिली. एक्क्याऐंशीच्या आंदोलनामध्ये जे म्हाताचं डोकं फुटलं होतं, श्रावण अंबाचे किती हाल झाले होते, पाटील साहेबांचंच किती रक्त सांडलेलं होतं, भगत साहेबांना किती मार लागला होता, किती आपले तो मामा तळ्याच्या वडिला त्याला काय गोळी लागली होती, पलीकडच्या बाजूला बेलपडला तिथं गोळी लागली होती, कित्येक लोकांना गोळ्या लागल्या, काय लागलं, पण लोक हलले नाहीत, जाग्यावरनं पळाले नाहीत.
चौऱ्याऐंशीच्या लढ्यामध्ये तर मी होतो, दशरथ भगत होते, बी के ठाकूर होतो, भारती पवार होती, आमने सामने पोलिसांची फौज उरणकडनं आली, इकडून आली, हजारो एस आर पी, इकडून चार पाचशे, तिकडून चार पाचशे, आम्ही आपले सगळे तिथं पाच सात हजार लोक जमलेलो होतो. चालून आले. चालून आल्यानंतर त्यांनी त्यांच्या त्यावेळेला डी वाय एस पी होतं, त्यांनी आदेश दिला, इथून ताबडतोब चालते व्हा, डिस्पर्स व्हा, नाही तर आम्ही गोळीबार करू. लोक हलत नाहीत. घोषणा चालूच होत्या, घोषणा चालू होत्या आणि त्या घोषणांच्या वेळेला चालू असताना त्या एस आर पी लोकांनी त्या अश्रूच्या नळकाड्या लोकांवर फेकल्या. धूर भरपूर झाला, दिशेनाही झालं, पण लोकांनी एक काम केलं, शिवाजी राजांचे मावळे जसे वागले तशाच पद्धतीने त्या अश्रूच्या लडकाड्या त्या एस आर पींवर फेकल्या, पोलिसांवर फेकल्या, म्हणजे न पळून न जाता ते केलं. अगदीच दिशेनाचं झालं तरी पण पोलिसांनी अंगावर, डायरेक्ट अंगावर गोळीबार केला. आपले नामदेव शंकर आपला चिरल्याचा हुतात्मा झाला, रघुनाथ ठाकूर ऋतूचा हुतात्मा झाला, अनेक लोकांना गोळ्या लागल्या, लाठी मारते भरपूर लोकांनी खाल्ला. पोलिसांनी त्या गावांना वेढे घातले होते, जसेला कोपरला इकडे रस्ते जे आहेत ना, हे वाळचा रमण शेठच्या क्वारीचा पूल, तिथं लोक बसलेले, बंबाई पडत बसलेले पोलीस, एस आर पी पहारा, पूल उडवतील म्हणून. म्हणजे जशा इंग्रजांच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण होतं, इंग्रजांना हैराण करून सोडलं होतं, त्याच पद्धतीनं त्यावेळेचं ते वातावरण होतं. पण लोक डगमगत नव्हते, डगमगले नाहीत. एक्क्याऐंशी आंदोलन, चौऱ्याऐंशी आंदोलन झालं, पुढे ते चालूच राहिलं आणि शेवटी साडेबारा टक्के मिळालं. विमानतळाच्या वेळेला साडेबावीस टक्के आपल्याला मिळालं. आज बऱ्याचशा माड्यानं मॉल आपले हे उभे राहिलेत, या मोठमोठ्या, त्यात गावकऱ्याचा भाग आहे. बिल्डिंग उभे राहत पन्नास टक्के गावकरी आहेत कमीत कमी, पूर्ण स्वतःनी बांधले तर पूर्ण, नसेल तर पन्नास टक्के गावकरी आहेत. फिफ्टी फिफ्टी बांधायला दिले काय. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या लढ्यानं दिल्यात आपल्याला, आणि ही लढा पेटवण्याचं काम आपल्याला सिडकोच्या विरुद्ध लढा पेटवण्याचं काम परत करावे लागेल असं मला वाटतं. आणि त्यासाठी आपण सव्वीस जानेवारी मुदत सिडकोला दिलेली आहे, ती सिडकोने टाळून चालणार नाही. ती जर टाळली तर सिडकोच्या दरवाजात आपण सव्वीस जानेवारी सत्तावीसपासून ते एकतीस जानेवारी बसणार आहोत. आणि एकतीस जानेवारीपर्यंत काय झालं नाही, आपले दोन्ही आमदार काय ते करतील आपण अपेक्षा ठेवूया, तर एक फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी पुढली येईल ना शिवजयंती, त्यावेळी दोन्ही आमदारांच्या घरांवर आपण मोर्चे न्यायचे. आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांच्या घरावर मोर्चे न्यायचे.
मी नेता आहे तुमचा, <laughs> नेता तुम्ही बाकी सर्व माझ्या बरोबरचे आहात, काही हरकत नाही. पण रामशेठ ठाकूर यांच्या तो खाली मग आपण पहिल्यांदा मोर्चे शि सिडकोवर आणि त्याच्यानंतरचे मोर्चे कुणावर? आमदारांच्या घरावर. दोन आमदार आहेत ना आपल्याला, एक या शिवाजीनगरचा आमदार आहे आणि एक उरणमधला आमदार आहे. या दोन्ही आमदारची घरं आपल्याला माहीत आहेत ना, मग तिथे जायचं आपल्याला नंतर.
तर महेंद्र घरत म्हणाले की जगाचे मॅनेजमेंट गुरु म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांचा जगालाही सार्थ अभिमान आहे. जनार्दन आत्माराम भगत साहेब यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये शिवरायांचा पुतळा कोपर फाट्यावर उभारला आहे. आता आपल्याला शिवरायांचा अश्वारूढ पुतळा अटल सेतू जवळ उभारायचा आहे. कारण रयतेचे राजे एकच म्हणजे शिवाजी महाराज. महिलांचा सन्मान करणारे एकमेव अद्वितीय शिवाजी महाराज. त्यांच्यामुळेच आपण आज सन्मानाने जगतोय. त्यामुळे शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभारणे ही आपली अस्मिता आहे. सिडकोच्या एमडींना तीन वेळा येथे आणले. आपला इतिहास हा आंदोलनाचा आहे. जर एक रुपया दराने भूखंड मिळाला नाही तर सिडकोच्या अधिकाऱ्यांविरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला. तसेच लोकनेते रामशेठ ठाकूर एकदा ठरवतात ते कार्य पूर्ण केल्याशिवाय थांबत नाहीत. त्यामुळे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि शिवसृष्टी उभारल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही, असेही ठामपणे अधोरेखित करण्यात आले.
पहिला प्लॉट एक रुपयाने तिरुपतीला दिला गेला, त्याच्यानंतर पद्मावती मंदिरला द्यायला लागला, त्यानंतर युनिटी मॉल आणला गेला. हे सगळे आमच्या पाठीमागून त्याला ठराव केला गेला, त्यांना जागा दिला गेला आणि आज ते प्रत्यक्षात अस्तित्वात आले. आणि जो हा पहिला प्लॉट आहे, रामशेठ ठाकूर साहेबांनी फार मेहनत केली, फार ताकदीनं आणला आणि त्या प्लॉटला सिडको सांगते पाच कोटी रुपये द्या. म्हणजे ग्रामपंचायतला एक रुपया द्यायला तयार नाही. शेवटी आपण शिवछत्रपती ज्यांना महाराष्ट्राचा आराध्य दैवत नाही, आता देशाचा आराध्य दैवत आहे, त्यांना मात्र जागा देताना एक रुपया नाममात्र दराने दिली जात नाही, याचा जाहीर निषेध आज मी इथं करत आहे. नेता बोलला तर अधिकाऱ्याची चड्डी पिवली झाली पाहिजे, असा नेता असला पाहिजे. जे दिबी पाटलांना जमलं, पाटील साहेबांचं नाव का घेतो आपण, ते रामशेठनी केलेलं आहे. आता बाकीच्यांनी फॉलो केला पाहिजे. आम्ही सांगणार तुमचे शिष्य आहोत, आता ठीक आहे, संधी मिळत नाही, पण जिथं महेंद्रचं नाव सांगलं तर सिडकोवाल्यांची आम्ही पलता भुई थोडी करतो, आपण एकत्र येऊन मैदानं सोडवली. अनेक प्रश्न आहेत, पण हे करत असताना आज आपलं हे मैदान हक्काचं असलं पाहिजे. रामशेठ जसं इथं रामशेठ ठाकूर मैदान नाव दिलंय, ही सव्वा सहा एकर जमीन आपली आहे, ही ग्रामपंचायतला हँडओव्हर झाली पाहिजे, एक रुपयान झाली पाहिजे. याचा राहिलेला भराव करू आणि आरक्षण आपल्यासाठी टाकलेलं आहे, पूर्ण आरक्षण आहे. चार ठिकाणी जसं शेलघरला कसं प्रत्येक ठिकाणी गेट, लोकांना गाव कुठं विचारचा, प्रत्येक ठिकाणी पस्तीस पस्तीस लाखाचा गेट टाकलाय, शेलघर सगळ्यापासून दिसला पाहिजे. तसं आपण रामशेठ ठाकूर मैदान जे आहे तो इथे एक गेट त्या कोपऱ्यावर जिथं जिथं आहे त्यापणे पूर्णपणे ही जागा आपण ताब्यात घ्यायची आहे. चार ठिकाणी आपण गेट निर्माण करू आणि हे मैदान पब्लिकसाठी आहे, शेवटी कोणासाठी वैयक्तिक नाही आहे, हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून आहे. आणि इथं शिवछत्रपतीचा असा पुतळा आपण सांगितलं महाराष्ट्रात जास्तीत जास्त मोठा आणि जास्तीत जास्त हाईटचा आणि स्टॅच्यू ऑफ लिबर्टीची आपण स्टॅच्यू त्याच्यामध्ये घेतली होती आणि अशा प्रकारचा पुतळा उभा राहिला पाहिजे. तुम्ही आता पंच्याहत्तरला गेले आहेत, भाऊ सत्तर बहात्तर झाला आहे, अरुण शेठ झाला, ते सगळं सत्तरमध्ये आलं. त्याच्या शेवटी माणसाचा काय, तुमच्या उपस्थितीमध्ये तुमच्या नेतृत्वाखाली या पुतळ्याचं उद्घाटन झालं पाहिजे. नाही झालं तर त्यांनी तारीख दिलेली आहे सव्वीस जानेवारी दोन हजार सत्तावीस पूर्वी जर जागा ताब्यात आली नाही तर सिडकोवर प्रचंड मोठा मोर्चा आणि हा अटल सेतू बंद करू, म्हणजे मंत्री संत्री जाताना सगळे तिथून एकदम ब्लॉक करून टाकू, तर त्या पद्धतीनं मोठा लढा. आणि तुम्ही जर मोर्चा काढता बोलला तर लोकांना दहशत आहे का रामशेठ मोर्चा दोन तीन हजाराचा दोन तीनशेचा काढत नाही, रामशेठचा मोर्चा म्हणजे चक्का जाम होतो, ही दहशत निश्चितपणे आहे. आणि ती ताकद सिडकोच्या नवीन व्यवस्थापनाला दाखवायला लागेल, कारण त्यांनी आपले मोर्चे पाहिलेले नाहीत.
सकाळी गव्हाणहून वाद्य गजर, भगवे ध्वज आणि शिवरायांचे जयघोष करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक उलवे नोडमधील खारकोपर रेल्वे स्थानकाजवळील रामशेठ ठाकूर मैदानात पोहोचली, जिथे संपूर्ण वातावरण शिवमय झाले होते. मुख्य जयंती सोहळ्यात शिवप्रतिमेचे पूजन, माल्यार्पण आणि अभिवादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, समितीचे अध्यक्ष वसंत पाटील, पंचायत समिती सदस्य जिज्ञासा कोळी, वितेश म्हात्रे, माजी पंचायत समिती सदस्य रत्नप्रभा घरत, जयवंत देशमुख, रविशेठ पाटील, विश्वनाथ कोळी, हेमंत ठाकूर, अनंता ठाकूर, अशोक कडू, गजानन घरत, चिंतामणी घरत, भार्गव ठाकूर, साईचरण म्हात्रे, योगिता भगत, मीनाक्षी पाटील, ज्योत्स्ना ठाकूर, किशोर पाटील यांच्यासह उपस्थित शिवप्रेमींनी केले. उलवे नोडमधील छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव हा स्थानिक समाजासाठी प्रेरणादायी आणि ऐतिहासिक संस्कृती जपण्याचा महत्त्वपूर्ण उपक्रम ठरला आहे. या उत्सवासाठी छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा उभारणी आणि सुशोभीकरण समिती तसेच गव्हाण, कोपर, शेलघर, शिवाजीनगर, बेलपाडा, न्हावा, न्हावाखाडी, उलवे, वहाळ, मोरावे, बामणडोंगरी, जावळे आणि उलवे नोड येथील ग्रामस्थांचे सहकार्य लाभले.